तर या ठिकाणी वडार समाज आपल्या रक्ताचं घाम करून, रक्ताचं पाणी करीत या देशाच्या प्रगतीत, या राज्याच्या प्रगतीत गणक मानक मानले जाणारे दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती आणि सिंचनाची मोठे मोठे धरणे बांधणारा हा वडार समाज शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्यापासून वंचित राहिलेला आहे, न्यायापासून वंचित राहिलेला आहे. म्हणून या समाजानं आता अनुसूचित जमातीचं आरक्षण मागण्यासाठी आज आंदोलन, दगडफोड आंदोलन केलं आणि त्याच मागण्यांचं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे.
शासनाला काय इशारा?
शासनाला आमचा इशारा आहे की आम्ही कष्टकरी जमात आहेत. या जमातीने आपल्या हातोडीने दगड फोडून रस्ते बनवले, इमारती बनवले, त्यानंतर धरणे बांधलेत. तोच समाज हातोडे हातात घेऊन जर मागणी मान्य झाली नाही महाराष्ट्रभराच्या आंदोलनानंतर, तर हा समाज हातोडे हातात घेऊन मंत्रालय फोडू शकतो, एवढा आमचा इशारा.